जय आणि नमस्कार आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित त्याबद्दल तुमचे आभार स्वागत करतो सगळ्यांचं पत्रकारांचं ही प्रेस बोलवण्याचं कारण गुरु रविदास सार्वजनिक जयंती उत्सव समिती आणि ठाणे महानगरपालिका यांच्या वतीने आयोजित रविदास महाराज जयंती उत्सव दोन हजार पंचवीस डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह या ठिकाणी आयोजित केलेला आहे यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडत आहे या सोहळ्यासाठी इतर आपले मंत्री प्रताप सरनाईक तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे नरेशजी मस्के आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत तसेच तुम्ही देखील सर्व पत्रकार म्हणून त्या ठिकाणी त्या दिवशी उपस्थित राहावा असं तुम्हाला मी विनंती करतो आणि आमच्या ठाण्यातील सर्व समाज बांधवांना या तुमच्या माध्यमातून आवाहन करेल की या कार्यक्रमाला या जयंती सोहळ्याला सर्वांनी सहकुटुंब एक आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जे व्यासपीठ आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे मान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी हे सर्वप्रथम ही जयंती ठाणे महानगरपालिकेमध्ये पहिलं वर्ष हे आहे जे की ही जयंती ह्या महा महाराष्ट्रामधली ही पहिली जयंती जी महापालिका साजरी करते त्यामुळे महापालिका प्रशासनाचे देखील मी या ठिकाणाहून त्यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी हे आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं याच्यामध्ये मोठं योगदान हे मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं आहे त्यामुळेच हे सगळं उत्साह आमच्या समाजाला प्राप्त होत आहे त्याच्यामध्ये आमचे युवा प्रमुख एकनाथ भोई यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला मदत केली आहे अजून सर्व आमचे कमिटीचे मेंबर जे उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत राजाभाऊ चव्हाण सुनीलजी लोंगरे उपाध्यक्ष विक्रमजी चव्हाण रोहित सचिव तसेच सहसचिव संतोष जाधव सुनील गवळी आणि संतोष मचके ही सर्व उत्सव समिती समितीसाठीही का कार्यनत आहे तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करील की या अठ्ठावीस तारखेला आमच्या संपूर्ण समाज बांधवांना हा तुम्ही तुमच्या मार्फत संदेश द्यावा मोठ्या प्रमाणात उपस्थित राहा आणि हा आनंद उत्सव पार पाडण्यास सहकार्य करा असं बोलून कार्यक्रमाचा असा आहे सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे काही मान्यवरांची उपस्थिती म्हणजे दीप्रज्वलन होईल त्यानंतर सव्वा अकराला ला समाज प्रबोधन काही व्याख्यान व्याख्यते आहेत जे समाजाला काही प्रबोधन तर सांगतील त्यानंतर बारा वाजता गुरु रविदास महाराज यांच्या विचा, विचार विचारसरणीवर आधारित समकालीन विचारावर आधारित गाथा रविदासांची गुरु रविदासांची हा कार्यक्रम आयोजित केला आहे पुन्हा मान्यवरांचे सत्कार आहेत गुन्हेजव विद्यार्थ्यांचे सत्कार समाज मान्यवरांचे सत्कार आणि त्यानंतर सर्व समाज बांधवांसाठी स्नेहभोजन याचं आयोजन केलेलं आहे पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आहे मिरवणूक हा पूर्ण कार्यक्रम हॉलमध्ये आहे शिष्यवृत्ती एकूण एक लाख रुपये हे महापालिकेने संपूर्ण यादी ती महा मुलांकडे ती उत्तीर्ण विद्यार्थ्यांची केलेली आहे त्या तीस तेहतीस विद्यार्थ्यांना ती तीन हजार प्रमाणे ती शिष्यवृत्ती दिली जाईल आणि समाजरत्न पुरस्कार जे आमच्या समाजातील काही प्रतिष्ठित किंवा जे उद्योजक असतील असे पाच किंवा दहा लोकांना ते पुरस्कार आम्ही प्रदान करतो हे सर्व महापालिकेच्या शाळेवरून उत्तीर्ण झालेले आहेत गरीब कुटुंबातले समाजातले मुलं आहेत जे पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन पर काय निधी मानधन त्यांना देण्याचं हे आहे पुरस्कार हा ते समाजातील काही जे प्रतिष्ठित आहे जसं की कोणी वकील आहे किंवा आता नवीन आमचे काही डॉक्टर दोन मुलं झालेले आहेत अजून जे उद्योजक आहेत उद्योजक आहेत कोणी न्यायाधीश न्यायाधीश आहेत काही असे या समाजातील प्रतिष्ठित आणि हा पहिलं वर्ष आहे आम्ही आम्हाला वेळ थोडा कमी मिळाला त्यामुळे जे आता आम्हाला जमा करता येईल का जी माहिती घेता येईल ती घेऊन आम्ही पुढे जातो सर्व पत्रकार बांधवांना आपण या ठिकाणी आला सर्वांचा आभार व्यक्त करतो पत्रकार हा देशाचा चौथा स्तंभ आहे आज पत्रकार परिषद शासकीय विश्राग म्हणून ठाणे या ठिकाणी गुरु संत शिरोमणी रविदास महाराज जयंती दिनानिमित्त पत्रकार परिषद आम्ही ना या ठिकाणी ठेवली आहे आपण प्रशासन आणि ठाणे शहरातल्या हद्दीमध्ये राहणाऱ्या रहिवासी तसेच महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना संत रविदास महाराज जयंतीनिमित्त माहिती मिळावी यासाठी आपण आमचे सहकारी आहात आणि आपल्या माध्यमातून ती माहिती मिळेल अशी मी अपेक्षा करतो काशीनाथ का का घाणेकर या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला गुरु संत शिरोमणी रविदास महाराज जयंती समिती ठाणे महानगरपालिका प्रशासन आणि संत रविदास महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने जयंती उत्सव आयोजित केलेला आहे ह्या कार्यक्रमाला आम्ही एक कमिटी स्थापन केलेली आहे कमिटीचे अध्यक्ष बालाजी कांबळे साहेब हे बसलेले आहेत कमिटीचे महासचिव विक्रमजी भोई साहेब या ठिकाणी बसलेले आहेत राजकुमार मालवी आहे संत सुभाषजी आयरे आहेत संतोषजी मस्के आहेत मित्रांनो खर तर महाराष्ट्रामध्ये ठाणे महानगरपालिका ही पहिली महापालिका आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव घडलेले हो। असे एकमेव हो मुख्यमंत्री होऊन गेलेले आमचे अनाथाचे नाथ एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांनी महापालिकेमध्ये ठराव पास करून आम्हाला महापालिकेच्या जयंती उत्सव मध्ये महापालिकेच्या वतीने झाली पाहिजे असं ज्यांनी ठराव पास करून घेतला आमचे ठाण्याचे ज्येष्ठ शिवसैनिक नेते एकनाथजी गोईल आणि समस्त समाज आज काशीनाथ घाणेकर मध्ये आनंद आहे आणि हे आनंद उत्सव फक्त एकनाथजी शिंदे साहेबांमुळे आम्ही साजरा करू शकतो असं आम्हाला त्यांचं खूप खूप आभार करू आणि कौतुक करू वाटत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी एक वाजता जयंती उत्सवाला उपस्थित राहणार आहेत सकाळी वाजता नेते मंडळी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहणार आहेत आणि आपणही त्या ठिकाणी उपस्थित राहावा अशी अपेक्षा करतो आणि आपल्या माध्यमातून तमाम शासकीय राजकीय आणि ह्या महाराष्ट्राच्या नागरिकांपर्यंत मेसेज पोहोचावा अशी आपल्याकडनं मी अपेक्षा करतो धन्यवाद तेवीस संस्था ठाण्यामध्ये आहे ज्या संस्था या सगळ्या संत रोहिदास जयंतीमध्ये सहभागी होणार आहेत त्या ठाण्यामध्ये तेवीस संस्था आहेत त्या संस्थेमध्ये आम्ही सगळ्यांपर्यंत पोचलेलो आहोत आणि ते संस्था आपण या कार्यक्रमाला सहभागी होणार मुळात सकाळच्या वेळेला जसं यांनी सांगितलं की आम्ही आपण जर आमचं पत्रक बघितलं असेल तर हा सर्व समाविष्ट राजकीय कार्यक्रम नसून समाजाचा कार्यक्रम आहे त्यामुळे समाजातले सगळे नेते समाजात ने कोणी ने राष्ट्रवादीचा असेल कोणी भाजपचा असेल कोणी शिवसेनेचा असेल कोणी मनसेचा असेल तर आम्ही सगळ्यांना घेऊन या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आणि ध्येय डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे संजय जे केळकर साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे तसंच माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते आणि ते जी कॉलरशिप शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे ती शिष्यवृत्ती एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते तेहतीस विद्यार्थ्यांना ती शिष्यवृत्ती आम्ही महानगरपालिकेतर्फे आमच्या समाजातल्या जे गरीब बांधव आहेत त्यांना ती देण्यात येणार आहे त्याचप्रमाणे पाच समाजरत्न हे आम्ही आमच्या ठाण्यात काढलेले आहेत ज्यांनी गेल्या तीस वर्षापासून या समाजाचं प्रतिनिधित्व आणि समाजामध्ये उल्लेखनीय कामगिरी जी केलेली आहे असे पाच समाजरत्न ते सुद्धा आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये आपण नावं टाकलेली आहेत आमच्याकडचे सुशील असणारे अं पाले पालेकर म्हणून आहेत महेंद्र पालेकर ते सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये पुढाकार घेऊन गेल्या महानगरपालिकेमध्ये आपण पाहताय त्यांचं नाव आहे भाई आशिंकर म्हणून आहे अशी मोठमोठी मुट मंडळी ते पंच्याऐंशी वर्षांचे काय नाव सांगितलं सा ता। सा त्यांचं वो आपले गृहस्थ ज्यांनी समाजासाठी काम केलं नगरला राहतात सुनील कांबळे सुनील कांबळे जे पंच्याऐंशी वर्ष आज चर्मकार समाजाचं नेतृत्व कांबळेचे ते नेतृत्व करतायत त्याच्यानंतर महादेव नांदगावकर आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की ज्यांचा उपव्च्य इथे पुतळा होता तो आता काढण्यात आलेला आहे तो बसवण्यासाठी ते चर्मकार समाजाचे होते महम्मद नांदगावकर म्हणून त्यांचा मुलगा रमेश नांदगावकर हे आमच्या ठाण्याचे उपमहापौर म्हणून होते आणि त्यांचा आत्ता मुलगा अमित नांदगावकर हा सुद्धा चर्मकार समाजामध्ये एक रत्न आज त्यांची समाजासाठी बरीचशी बांधील आहे अशा सगळ्याच बाबतीमध्ये हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला सुद्धा माननीय संजयजी केळकर साहेब माननीय निरंजन डावकरे साहेब माननीय रमेश वैती साहेब हेमंत पवार साहेब राम रेपाळे साहेब त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे साहेब प्रताप सरनाईक साहेब रवी पाठक साहेब जितेंद्र आव्हाड साहेब असे सगळे माणसं या आम्ही कार्यक्रमाला आमंत्रित केलेली आहेत आमच्या मार्फत काही राहिला असेल तर या माध्यमातून आपण तिथपर्यंत पोहोचवा आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपण सगळे उपस्थित राहा अशी मी या पत्रकार परिषदेमध्ये समाज बांधवांना मागणी करतो <laughs> <laughs> सुनील बोल सुनील hmm. बोल कुठे <laughs> <पुटेंग। laughs> मागील दहा वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो अं शासनाच्या जीआर मध्ये संत रविदास महाराजांच्या नावाचा समावेश नव्हता पहिल्यांदा जेव्हा आम्ही दोन हजार पंधरा ला मागणी केली तर तेव्हा आम्हाला कळालं होतं की शासनाचं जी मध्ये संत रविदास ना महाराजांचं नाव आहे जे काही काही ठराविक मंडळी आहे ठाण्याची त्यांनी पाठपुरावा सुरू केला मान्यवर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ने। आणि आमचे जे स्थानिक नगरसेवक आहेत हो एकनाथ भोईर साहेब त्यांच्या माध्यमातून तीन वेळा महासभेत आपण ठराव घेतला तो ठराव शासनाकडे पाठवला हो मग मदन येरावर सामान्य प्रशासन मंत्री असताना राज्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी होते तेव्हा शिंदे साहेबांनी एक विशेष पत्र साहेबांना लिहिलं आणि तो नाव दोन हजार महानगरपालिका पहिली अशी महानगरपालिका आहे ज्याच्याकडनं आपण आर्थिक निधी मंजूर करून घेतलेला आहे दोन हजार वीस मध्ये जानेवारी मध्ये ही पहिली महानगरपालिका ज्यांनी संत रविदास महाराजांसाठी जयंतीसाठी आर्थिक तरतूद केलेली आहे तेव्हापासून काही ना काही कारण कोविड पुणे आणि बरेचसे सार्वजनिक कार्यक्रमाला बंदी होते त्यामुळे हा सदर कार्यक्रम करता आला नाही म्हणून हा कार्यक्रम आता फेब्रुवारीला शुक्रवारी काशीनाथ तर त्यामुळे आपल्या सर्वांतर्फे म्हणजे माध्यमातून माझी सर्व चर्मकार समाज बांधवांना कडकडीची विनंती आहे हे त्या कार्यक्रमाची सर्वजण उपस्थित राहून स्वभाव वाढवावी हे सगळ्यांनी चाय पिऊन जाय